Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
गिरणी कामगारांना पनवेल कोनगाव येथे घर देऊन फसवले याचा सविस्तर खुलासा करण्यासाठी कोन पनवेल गिरणी कामगार संकुल एकता समितीने घेतली पत्रकार परिषद. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी सिद्धार्थ खंडागळे यांच्यासोबत मुंबई.
तिथे मुळात राहायला कोणी गेलेलं नाहीये, तिथे कोणी राहू शकत नाही, न राहण्यासारखी ती घरं आहे. म्हणजे एकंदरीत असं की शासनाने गिरणी कामगारांना घरं देतो असं सांगून फसवलेलं आहे. मुंबईमध्ये आपण जर का एक हजार घराच्या घरामध्ये राहत असेल, एक, एक हजार स्क्वेअरच्या घरामध्ये, तर त्याचा मेंटेनन्स हजार ते पंधराशे रुपये असतो. आम्ही तीनशे वीस फुटाच्या घरासाठी गेल्या वर्षी आम्हाला बेचाळीस हजार रुपये मेंटेनन्स भरायला सांगितला होता, या वर्षी आम्हाला पंचावन्न हजार रुपये भरा असं पत्र दिलेलं आहे आम्हाला. ते पत्र आमच्याजवळ आहे. म्हणजे जर आता तो मेंटेनन्स माफ झालेला आहे ते जर वर्ष मी सोडलं तर एक एप्रिलला आम्हा सगळ्यांना म्हाडाला वर्षाला पंचावन्न हजार रुपये मेंटेनन्स द्यायचा आहे. त्याच्या उलट परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी जर ते घर एखाद्या गिरणी कामगारांना भाड्यानं दिलं तर त्याला पाच हजार रुपये पण भाडं मिळत नाहीये. तीन ते चार हजार रुपये ज्या ठिकाणी घराला भाडोत्री भाडं देत असतं, अशा वेळेला आपण पाच हजार रुपये मेंटेनन्स भरणार कुठून? हा सगळ्यात मोठा प्रश्न गिरणी कामगारांच्या वतीने उपस्थित झालेला आहे. गिरणी कामगार त्या घरात अर्ध्याहून अधिक त्या गिरणी कामगार त्या घराचा ताबा घेण्यासाठीच तयार नाहीये, कारण त्यांना कळून चुकलंय की महाराष्ट्र शासनाने आम्हाला फसवलेलं आहे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलंय की येत्या पाच तारखेला आपण ज्यावेळेला अधिवेशनाचा काळ असणार आहे त्यावेळेला आपण आझाद मैदान येथे मोर्चा काढत आहोत. आणि मोर्चामध्ये आमच्या प्रमुख मागण्या आहेत की ज्या गिरणी कामगारांनी दोन हजार एकोणीसला पैसे भरले किंवा त्यानंतर ज्यांनी पैसे भरले त्यांच्याकडून म्हाडाने एक एक लाख रुपये दंड घेतलेला आहे लेट फी. अशा दोन हजार तेवीस पर्यंत ज्या ज्या लोकांनी पैसे भरलेले आहेत त्या लोकांचा कमीत कमी तीन वर्षाचा मेंटेनन्स आपण पूर्णपणे माफ करावा. ज्या लोकांना मेंटेनन्स नंतर भरावा लागणार आहे किंवा ज्यांनी उशिरा पैसे म्हाडाला भरलेले आहेत त्या घरांचा मेंटेनन्स कमीत कमी एक हजार ते पंधराशे पेक्षा जास्त नसावा, कारण त्याच स्थितीतली ती घरं आहेत, कारण त्यापेक्षा जास्तचा मेंटेनन्स आम्हाला भरता येणार नाही. तिसरी महत्त्वाची आमची मागणी अशी असणार आहे की त्या ठिकाणी कोविडच्या काळामध्ये जी काही नादुरुस्ती झालेली आहे, लोकांनी नळ तोडले, चोरून नेलेत, काय प्लॅटफॉर्म तुटले, दरवाजे तुटले, ही सगळ्या कामात पंखे तुटले, ट्यूबलाईट चोरून नेले, खिडक्या तुटलेल्या आहेत, अशी अनेक कामं प्रलंबित आहेत. ती कामं आपण ताबडतोब करून द्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोविड संपल्यानंतर महाराष्ट्र शासनाने ही घरं बनवण्यासाठी एक टेंडर काढलं होतं, ते बावन्न कोटीचं टेंडर आहे असं आम्हाला समजतंय. आणि ह्या बावन्न कोटीच्या टेंडरमध्ये ह्या घरांची डागडुजी करायची होती. जर का आपण पाहिलं तिथे अकरा इमारती आहेत दोन हजार चारशे घरांच्या, एका इमारतीला साधारणपणे तीन कोटीपेक्षा जास्त फंड येतो आणि त्यात ती बिल्डिंग परत नवीन तयार होऊ शकली असती, परंतु अशी परिस्थिती त्या ठिकाणी आजही ते दिसत नाहीये.
म्हाडाला अधिकाऱ्यांना घेऊन गेलो, ते म्हाडाचे अधिकारी सुद्धा आमच्या लिफ्टमध्ये अडकलेले होते.
त्या टायमाला. आणि आजपर्यंत आमच्या सगळ्या समितीने पाठपुरावा करून सगळ्या शासनाच्या जेवढे अधिकारी त्यांना पेपर वर्किंग पाठपुरावा करून आम्हाला आजपर्यंत कोणीही प्रतिसाद दिलेला नाही. म्हणून आम्ही आज तुमच्या एक पाठिंब्याची गरज म्हणून तुम्हाला आज बोलवलेलं आहे आम्ही. आणि कळकळीची विनंती की आम्हाला तुमचा एक साथ म्हणून तुम्ही आम्हाला ही एक न्याय द्यावा की आजपर्यंत आम्हाला ज्या गिरणी कामगाराला त्या ठिकाणी रूम दिलेले आहेत ते इतके बेकार अवस्थेमध्ये आहेत की त्या राहण्याची सोय सुद्धा नाही आहे. कुठली लिफ्ट कुठे बंद पडेल आणि कुठले कनेक्शन कुठं बंद पडेल ह्याची काहीच अवस्था नाही. लाईटची अवस्था, नळची अवस्था, मेन पाईपलाईन तर एकदम तुटलेली आहे की तिचं तुटल्यानंतर पाईपलाईनचं कनेक्शन फार चौथ्या मज पंधरा मजल्यावर जाते.
Live Maharashtra हाक तुमची, साथ आमची.